नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं आमच्या यूट्यूब चॅनलवर. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्या सगळ्यांच्या आयुष्यात कुठल्या ना कुठल्या टप्प्यावर येत असतो, म्हणजे विषय म्हणजे मोह. हा मोह आपल्याला कसा अडकवून ठेवतो आणि एकदा का आपण त्यात फसलो तर काय होतं याबद्दल आज आपण थोडे बोलणार आहोत. आपल्यापैकी अनेकांनी श्री ज्ञानेश्वरांनी लिहिलेली श्री ज्ञानेश्वरी वाचले असेल किंवा त्याबद्दल ऐकलं असेल. ज्ञानेश्वरी म्हणजे केवळ ग्रंथ नाही, तर तो एक जीवन दर्शन आहे. भगवद्गीतेवर आधारित या ग्रंथात ज्ञानेश्वर माऊलींनी खूप सोप्या भाषेत जीवनातील अनेक गुंतागुंतींचे प्रश्नांचे उत्तर दिले आहेत. आज आपण ज्ञानेश्वरीचा दुसऱ्या अध्यायातील सव्वीस एक सव्वीसाव्या ओवीवर बोलणार आहोत, जी मोहाचं खूप सुंदर वर्णन आणि मार्मिक वर्णन करते. ही ओवी आहे, मोह धरिले आहे ऐसे होईल, जे असती प्रतिष्ठा जाईल आणि परलोकही अंतरेल आणि अहिकेसी. या ओवीचा अर्थ खूप सरळ आणि सरळ आहे, पण त्यात दडलेला संदेश खूप खोल आहे. चला या आज आपण तो समजून घेऊया. मित्रांनो, व्हिडिओला पुढे जाण्याआधी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला एक लाईक द्या आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओवरच्या प्रतिक्रिया आम्हाला अवश्य कळवा. ज्ञानेश्वर माऊली म्हणतात, जर मोहाने तुम्हाला घेरलं तर काय होईल? पहिली गोष्ट, जे असती प्रतिष्ठा जाईल, याचा अर्थ तुमची असलेली प्रतिष्ठा म्हणजे मान सन्मान, तुमची ओळख, ती सगळं जाईल. समजा तुम्ही एखाद्या कंपनीचे मॅनेजर आहात आणि खूप प्रामाणिक आहात, पण काही पण एखाद्या कामात तुम्ही थोड्या मोहापायी गैरमार्गाने पैसे कमवलेत. एकदा काही हे उघड झालं तर काय होईल? तर तुमच्या प्रामाणिकपणाची प्रतिमा, तुमचा मान सन्मान सगळं काही एका क्षणात मातीमोल होईल. या <clears throat> आत्ता ओवीचा दुसरा भाग हा आणि परलोकही अंतरेल अहिकेसी, याचा अर्थ मोह तुम्हाला केवळ जन्मताच नाही तर तुम पुढच्या जन्मातही त्रास देतो. परलोक म्हणजे केवळ मृत्यूनंतरचा काळ नाही, परलोक म्हणजे इहलोका पलीकडचा. याचा अर्थ तुम्ही जे काही चांगले कर्म केले आहे त्याचं फळ तुम्हाला मिळत नाही. समजा तुम्ही खूप दानधर्म केला, खूप चांगले कामं केली, पण एका मोहपायी तुम्ही कोणाचा विश्वासघात केला, त्यामुळे काय होईल? तुमच्या चांगल्या कामांवर एका चुकीमुळे पाणी फिरेल. ज्ञानदेव माऊली म्हणतात, हा मोह असा सापळा आहे जो आपल्या दोन्ही बाजूने मारतो. या जगात आपला मान सन्मान आणि दुसऱ्या जगात आपला चांगल्या कर्माचे फळ मिळत नाहीत. मोह पण हा मोह नक्की कशात असतो? तो फक्त पैशात असतो असं नाही. मोह पैशात असू शकतो, सत्तेत असू शकतो, प्रसिद्धीचा असू शकतो किंवा एखाद्या व्यक्तीचा देखील असू शकतो.
तुम्ही खूप अभ्यास करता, पण केवळ चांगले ग्रेड मिळवण्यासाठी, ज्ञान मिळवण्यासाठी नाही. तुम्ही दिवसभर मोबाईलमध्ये असता, केवळ लाईक्स आणि फॉलोअर्स मिळवण्यासाठी. तुम्हाला कि तुम्हाला माहिती आहे की जास्त खाणं आरोग्यासाठी चांगलं नाही, तरी तुम्ही स्वतःला थांबू शकत नाही. या सगळ्या गोष्टींमध्ये मोह दवड दडलेला असतो आणि तो आपल्याला ध्येयापासून दूर घेऊन जातो. तुम जेव्हा तुम्हाला मोह होतो तेव्हा स्वतःला विचारा, मी हे का करतो, याचा परिणाम काय होईल. म्हणजे आपला विवेक जागरूक ठेवा. विवेक म्हणजे चांगल्या आणि वाईट गोष्टीमधला फरक ओळखण्याची क्षमता. आपल्याला विवेक जागरूक ठेवावा लागेल. मोह अचानक जात नाही, त्यासाठी रोज थोडा थोडा सराव करावा लागतो. लहान गोष्टींवर नियंत्रण ठेवायला शिका, म्हणजेच मोठ्या गोष्टींवर नियंत्रण ठेवता येईल. ज्ञानेश्वरी आपल्याला भगवंताचं स्मरण करायला शिकवते. जेव्हा तुम्ही योग्य मार्गावर चालता तेव्हा तुम्हाला आपोआपच आपोआपच समाधान मिळतं आणि मोहाची गरज उरत नाही. मित्रांनो, ज्ञानेश्वरीची हीच ओवी आपल्याला एक खूप एक मोठा धडा देते. हा मोह एक तात्पुरता आनंद देतो, पण त्याचा परिणाम खूप गंभीर असतो. म्हणून मोहापासून दूर राहा आणि आपल्या विवेकाचा वापर करून जीवन जगा. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कॉमेंट्समध्ये नक्की सांगा. तेव्हा पुन्हा भेटूया पुढच्या भागात एका नवीन ओवीसह. तोपर्यंत धन्यवाद.